मला वाटतं तुम्ही कोणच नसाल यावेळी, एक अरुण असेल, प्रवीण सर असेल. त्याच्यानंतर मी अस्लमभाईसोबत होतो. अस्लमभाई माझ्या अगदी मोठ्या भावासारखे होते. कधी कामात मी नाराज पण झालो असेल त्यांच्यावर, पण कधी अस्लमभाईनी नाराजगी मानली नाही. ते दुसऱ्या विषयी स्वतःहून आवाज द्यायचे. कधी प्रॉब्लेम असला तरी ते मला विचारायचो, मला काय प्रॉब्लेम असला तरी मी अस्लमभाईला विचारायचो. असे आमचे 20 वर्षाचे संबंध, हे संबंध आपल्या आयुष्यभर राहतील. अस्लमभाई, तुम्ही आमच्यातून इथून चाललाय, मास्टर मरीन सोडले तुम्ही, आम्हाला नाही सोडून चालला तुम्ही. हे सगळे आपलीच टीम आहे, आपला परिवार आहे. कधी आवश्यकता वाटेल तुम्हाला मॉरल सपोर्ट पाहिजे, तुम्हाला जर असं वाटेल की मी आज बोर झालो आहे, आज चला थोडं मित्रांना भेटून येऊ, तुम्ही कधी येऊ शकता, कधी आम्हाला कॉल करू शकता. आणि आम्ही जेव्हा पनवेलला येऊ त्यावेळी आम्ही तुम्हाला न चुकता कॉल करू. इव्हन इथं कोणता फंक्शन असेल त्यावेळी पण आमच्याकडून तुम्हाला कॉल येईल. आणि तुम्ही नेहमी सामील व्हा. कधी तुम्ही आमच्यासोबत पिकनिकला आलात नाही, पण ह्या पुढे तुम्ही येत चला आमच्यासोबत, हे आमची सर्व स्टाफकडून विनंती आहे.
आता तुम्ही
ओके, थोडं बोलून मी माझं भाषण पुरं करतो. अस्लमभाईला रिटायरमेंटच्या शुभेच्छा देतो. अस्लम भाई, तुम्ही रिटायरमेंट आनंदात घालवा, मजेत घालवा. कधी वाटलं इथे येत जा तुम्ही, किंवा आम्हाला कॉल करत जा. ओके प्रवीण सर, बोलताय का तुम्ही?